मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा क्लास तुम्ही बिलकुल स्किप करू नका. हा क्लास तुम्ही पूर्ण बघा, कारण पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेमध्ये विचारलेले गणित एका नव्या ट्रिकनुसार मी या ठिकाणी शिकवणार आहे. मित्रांनो, या क्लासमध्ये आपण ट्रेन म्हणजेच रेल्वे या टॉपिकवरचे सर्व गणित घेणार आहोत आणि मित्रांनो, एकही सूत्र न वापरता आणि आतापर्यंत कधीच न शिकवलेली अशी टेक्निक या ठिकाणी मी तुम्हाला शिकवणार आहे. मित्रांनो, मी शंभर टक्के या ठिकाणी तुम्हाला गॅरंटी देतोय की तुम्हाला अशा पद्धतीची टेक्निक आतापर्यंत बघायला भेटली नसेल. सर्व गणित टाईप वाईज असतील, सर्व प्रकारचे गणित, सर्व टाईपचे गणित तुम्हाला फक्त एकाच ट्रिकने सॉल्व्ह करता येतील याची शंभर टक्के गॅरंटी मी घेतोय. फक्त हा क्लास तुम्ही पूर्ण बघा. हा क्लास जर तुम्ही पूर्ण बघित बघितला तर तुम्हाला लवकरच वर्दी मिळेल, तुमचा स्कोअर परीक्षेमध्ये वाढेल, यामध्ये काही शंकाच नाही आहे. चला सेशनला सुरुवात करूया. पहिलाच प्रश्न आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी आहे. टाईप क्रमांक एक आहे बेटा. एक रेल्वे ताशी एकशे आठ किलोमीटर वेगानं जात असल्यास तिचा मीटर प्रति सेकंदामध्ये वेग किती आहे हा क्वेश्चन विचारला गेलाय. मित्रांनो, एक आगळी वेगळी टेक्निक मी तुम्हाला इथं शिकवतोय जी तुम्ही आतापर्यंत कधीच बघितली नसेल. सर्वात अगोदर मित्रांनो, एकच टेक्निक लक्षात ठेवा. प्रत्येक वेळी तुम्हाला फक्त लिहायचंय अठरा छेदात पाच. ठीक आहे. आता गणितामध्ये तुम्हाला काय दिलं की एकशे आठ किलोमीटर प्रति तास. मित्रांनो, किलोमीटर आणि मीटर यामध्ये मोठं कोण आहे? किलोमीटर मोठं आहे. मग या दोघांमध्ये मोठं कोण आहे? अठरा की पाच? अठरा मोठं आहे. जेव्हा तुम्हाला किलोमीटर दिलं जाईल, मोठं प्रमाण दिलं जाईल, तर मोठ्या संख्येच्या खालीच तुम्ही ते लिहिणार. मग अठराच्या खाली एकशे आठ लिहिणार. आता बघा मित्रांनो, या अठराचे झाले एकशे आठ, म्हणजे संख्या वाढली सहा पटीनं. अठरा सक अष्टोदरुशे. जर ही संख्या सहा पटीनं वाढली तर ही संख्या देखील सहाच पटीनं वाढणार आहे. म्हणून पाच गुणाकारात सहा तर पाच सक तीस मीटर पर सेकंद आपल्या प्रश्नाचं उत्तर झालं ऑप्शन क्रमांक ए मध्ये. पुढचा प्रश्न घेऊयात मित्रांनो. सेम क्वेश्चन आणि सेम या ठिकाणी टेक्निक वापरा. एक रेल्वे ताशी नव्वद किलोमीटर वेगानं जात असल्यास तिचा मीटर प्रति सेकंदातला वेग विचारला गेलाय. आपली ट्रिक तीच आहे, ट्रिक बदलणार नाही. सर्वात अगोदर आपल्याला लिहून घ्यायचंय बेटा अठरा आणि इथं पाच, अठरा पाच लिहून घ्या. किलोमीटर हे मोठं प्रमाण आहे म्हणून अठराच्या खाली या ठिकाणी नव्वद मी लिहितोय. आता बघा, या अठराचे झाले नव्वद म्हणजे संख्या वाढली बेटा पाच पटीनं.
अठरा पंचे नव्वद. इकडची संख्या जर पाच पटीनं वाढली तर ही संख्या देखील पाच पटीनंच वाढणार आहे. म्हणून पाच गुणाकारात पाच तर पाचा पाचा पंचवीस मीटर प्रति सेकंद आपल्या प्रश्नाचं उत्तर येत आहे. ऑप्शन क्रमांक डी मध्ये तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर आला असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, कारण अशा पद्धतीच्या ट्रिक्सचा दररोज तुम्हाला क्लासचं नोटिफिकेशन मिळेल. पुढचं गणित, एक रेल्वे ताशी चौपन्न किलोमीटर वेगानं जात असल्यास तिचा मीटर प्रति सेकंदातला वेग किती आहे, हा क्वेश्चन विचारला गेलाय. टेक्निक तीच आहे, टेक्निक बदलत नाही. लिहून घ्या अठरा पाच, या ठिकाणी अठरा आणि या ठिकाणी पाच. मित्रांनो, किलोमीटर दिलंय, मोठं प्रमाण दिलंय, म्हणून मोठी संख्या अठरा आहे, तर या अठराच्या खाली चौपन्न. आता बघा बेटा, या अठराचे झाले चौपन्न म्हणजे संख्या वाढती आहे तीन पटीनं. अठरा त्रिक चोपन्न. इकडची संख्या तीन पटीनं वाढली तर ही संख्या देखील तीन पटीनंच वाढणार आहे. आता पाच गुणाकारात तीन तर पाच त्रिक पंधरा मीटर प्रति सेकंद हे आपल्या प्रश्नाचं उत्तर झालंय. ऑप्शन क्रमांक बी मध्ये तुम्ही बघू शकता. मित्रांनो, पण आता इथं थोडासा आपण टाईप चेंज करूया. तुम्हाला किलोमीटर मधला वेग दिला म्हणून तुम्ही अठराच्या खाली लिहिलं. जर तुम्हाला मीटर प्रति सेकंदातला वेग दिला तर छोटं प्रमाण पाच आहे, तुम्ही याच्या खाली लिहिणार. कसं काय तर पाहूयात. बघा, टाईप क्रमांक दोन आहे. एक रेल्वे वीस मीटर प्रति सेकंद वेगानं जात असल्यास तिचा किलोमीटर प्रति तासामध्ये वेग काढा, हा क्वेश्चन विचारला गेलाय. आपली टेक्निक तीच आहे बेटा, टेक्निक बदलत नाही आणि याच टेक्निकवर संपूर्ण टॉपिक मी तुम्हाला शिकवणार आहे. बघा काय लिहून घ्यायचंय, अठरा पाच, अठरा पाच या ठिकाणी लिहून घेतलं. तुम्हाला आता दिलं काय, वीस मीटर प्रति सेकंद. बेटा किलोमीटर मध्ये विचारलाय, यामध्ये बघा किलोमीटर आणि मीटर यामध्ये छोटं कोण आहे, मीटर छोट आहे, मग या दोघांमध्ये छोटी संख्या पाच आहे, तर वीस मीटर जर दिलं असेल ना बेटा, तर हे वीस जे आहे छोटी संख्या आहे, तर या पाचच्या खाली आपण वीस लिहिणार. किलोमीटर मोठं असतं, किलोमीटर याच्या खाली लिहित असतो आपण. मग या पाचचे झाले संख्या वीस, म्हणजे संख्या वाढली बेटा चार पटीनं, पाच चोक वीस, मग अलीकडची संख्या देखील चार पटीनंच तुमची वाढणार आहे. मग अठरा चोक बहात्तर, म्हणून तुमच्या प्रश्नाचं उत्तर येत आहे बहात्तर किलोमीटर प्रति तास. ऑप्शन क्रमांक सी मध्ये उत्तर मिळतं. ठीक आहे, पुढं एक रेल्वे दहा मीटर प्रति सेकंद वेगानं जात असल्यास तिचा किलोमीटर प्रति सेकंदामध्ये वेग किती आहे हा प्रश्न इथं विचारला गेलाय. ठीक आहे, टेक्निक तीच आहे, टेक्निक बदलू नका. काय लिहून घ्यायचं, अठरा पाच. या ठिकाणी अठरा पाच मी लिहून घेतलं. तुम्हाला मीटर मधला वेग दिलाय. बेटा मीटर लहान असतं किलोमीटर पेक्षा, मग या दोघांमध्ये लहान कोण आहे? लहान कोण आहे? पाच लहान आहे. मग पाच लहान आहे तर लहान संख्या या ठिकाणची दहा इथं. आता या पाचचे झाले दहा म्हणजे संख्या वाढली दोन पटीनं, पाच दोने दहा. मग इकडची संख्या देखील दोन पटीनंच वाढणार आहे, म्हणून अठरा गुणाकारात दोन तर अठरा दोन्ही छत्तीस आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए मध्ये तुम्ही बघू शकता की या प्रश्नाचं उत्तर आपण कशा रीतीनं काढले. कुठल्याच पद्धतीचं सूत्र वगैरे आपल्याला वापरायचं काहीही काम नाही आहे. पुढं एक रेल्वे पंचवीस मीटर प्रति सेकंद वेगानं जात असल्यास तिचा किलोमीटर प्रति तासामधला वेग किती आहे हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. टेक्निक तीच आहे, मी म्हटलं टेक्निक बदलायची नाही, कितीही प्रकारचं या ठिकाणी वेगळं वेगळं अवघडातलं अवघड गणित येऊ द्या, आपली टेक्निक बदलणार नाही. मग या ठिकाणी अठरा पाच मी अगोदर लिहून घेतोय, घेतलं लिहून. इथं मीटर मधला वेग दिलाय आणि मित्रांनो किलोमीटर विचारलाय. किलोमीटर मोठा असतो आणि मीटर छोटा असतो, मग छोटी संख्या दिली आहे तर या दोघांपैकी छोटं पाच आहे, म्हणून पंचवीसची जी व्हॅल्यू आहे ती छोट्या संख्येची असेल, या ठिकाणी पंचवीस. आता बघा या पाचचे झाले पंचवीस म्हणजे संख्या वाढती आहे पाच पटीनं. मग पलीकडची संख्या पाच पटीनं वाढती आहे तर ही संख्या देखील पाच पटीनंच वाढेल, म्हणून अठरा गुणाकारात पाच केलं तर अठरा पंचे नव्वद आपल्या प्रश्नाचं उत्तर झालंय ऑप्शन क्रमांक डी मध्ये. मित्रांनो आता अजून थोडासा वेगळा टाईप मी आता या ठिकाणी घेतोय, याच्यापेक्षा थोडंसं अजून अवघड गणित घेतोय. जसं जसं आपण पुढे जाऊ तशी तशी गणितं अवघड होत जातील. प्रश्न बघा टाईप क्रमांक तीन आहे. एक रेल्वे बहात्तर किलोमीटर प्रतितास वेगानं एका खांबाला दहा सेकंदामध्ये ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी किती आहे हा क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला विचारला गेलाय. मित्रांनो या ठिकाणी थोडंसं गणित वेगळं केलं, पण आपली टेक्निक मात्र आपण बदलायची नाही, आपली टेक्निक आपण बदलायची नाही. मग करायचं काय तर बघा लिहून घ्या अठरास पाच. हे बघा रे अठरास पाच मी लिहून घेतलं, घेतलं लिहून. तुम्हाला दिलं काय, किलोमीटर मधला वेग बहात्तर दिलाय. बेटा किलोमीटर मोठं असतं, मग मोठी संख्या अठरा आहे, म्हणून या अठराच्या खाली लिहिणार तुम्ही इथं बहात्तर. आता बघा या अठराचे झाले बहात्तर म्हणजे संख्या वाढती आहे चार पटीनं, वाढली चार पटीनं, अठरा चौक बहात्तर. मग इकडची संख्या देखील चार पटीनंच तुमची वाढणार, मग पाच चौक वीस, तुमचं उत्तर इथं वीस आलं होतं.
आलं होतं का वीस? हे वीस इथं लिहायचं बेटा. आणि गणितामध्ये काय उरलं होतं दुसरं? किलोमीटर तर वापरलं, हे दहा सेकंद उरले होते. या वीस सोबत या दहा सेकंदाचा गुणाकार करा. वीस गुणाकारात दहा तर वीस दहा दोनशे मीटर त्या रेल्वेची लांबी असेल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी मध्ये प्रश्नाचं उत्तर आहे. मित्र हो, अशा टेक्निक अशा ट्रिक्स तुम्हाला कोणीही शिकवणार नाही, हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. अजून मी बरीच गणितं घेणार आहे, जवळपास वीस मिनिटं पंचवीस मिनिटं क्लास शिल्लक आहे. पण त्यापूर्वी एक महत्वाची सूचना मित्रांनो, की अशा पद्धतीच्या ज्या टेक्निक्स आहेत जर आपण पेपरमध्ये वापरल्या, या ज्या टेक्निक्स आहेत पेपरमध्ये वापरल्या तर आपलं त्या ठिकाणी मेरिटमध्ये नाव येईल, यामध्ये काही शंका नाही आहे. स्मार्ट मेहनत करणं गरजेचं आहे, नाहीतर डायरेक्ट सूत्र भरा, सूत्रामध्ये किमती सोडवा, नाही. दिवसेंदिवस स्पर्धा वाढत आहे तर गणित सोडवण्याची टेक्निक पण तुम्हाला बदलावी लागेल. मित्रांनो अजून महत्वाची सूचना की या ज्या टेक्निक्स आहेत तुम्हाला यूट्यूबला बघायला भेटत नाहीत, कारण यूट्यूबला आपला कधीतरीच क्लास होतो, झाला तर झाला, अन्यथा होतही नाही. जर तुम्हाला अशा पद्धतीच्या टेक्निकनुसार संपूर्ण अभ्यासक्रम माझ्याकडून शिकायचा असेल तर तुम्ही आपली पोलीस भरतीची बॅच जॉईन करा. पोलीस भरतीच्या बॅचवर आजच्या दिवस सर्वात मोठी ऑफर दिली आहे. मित्रांनो पोलीस भरती कॉम्बो बॅच आहे, या बॅचची फी पाच हजार रुपये आहे, पण ही बॅच तुम्हाला आजच्या दिवस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटणार. मित्रांनो आतापर्यंत कधीच ही बॅच नऊशे नव्याण्णव रुपयाला दिली नाही आहे. फक्त मोटिव्ह एकच आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत आपलं नॉलेज पोहोचवणं आणि त्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये यश मिळवण्यासाठी सहकार्य करणं. त्यासाठी पाच हजारावरून फी फक्त नऊशे नव्याण्णव केली आहे. आणि ही बॅच आजपासून मी नवीन सुरू करतोय शून्यापासून, ज्यामध्ये अंकगणित आहे अगदी संख्यापासून सुरुवात करतोय, बुद्धिमत्ता आहे बेसिक पासून सुरुवात करतोय, मराठी व्याकरण आहे बेसिक पासून सुरुवात होत आहे. आजपासून ही नवीन बॅच सुरू होत आहे. मित्रांनो जर अशा टेकनुसार अभ्यासक्रम शिकायचा असेल ना तर ही बॅच नक्की जॉईन करा. ऑफर फक्त आजच्या दिवसाच आहे, उद्यापासून या बॅचची फी पाच हजार होईल, हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. परत कधीच नऊशे नव्याण्णव ला बॅच भेटणार नाही. अजून महत्वाचा मुद्दा, पोलीस भरती प्रश्नपत्रिका पीवायक्यू बॅच दोन हजार चोवीस मध्ये झालेले सर्व पेपर ऑप्शन वरून कसे सोडवायचे, गणित न सोडवता प्रश्न बघायचंय, ऑप्शन बघायचंय, उत्तर टिक करायचंय, त्याच्या टेक्निक या बॅच मध्ये बघायला भेटतील. पाच हजाराची बॅच आहे पण आजच्या दिवस फक्त नऊशे नव्याण्णव ला भेटेल. पोलीस भरती करत असाल तर एक पोलीस भरती कॉम्बो बॅच आणि पीवायक्यू बॅच या दोन बॅच तुम्ही नक्की घ्या आणि या वर्षी वर्दी मिळवा. त्याचबरोबर आहे शिक्षक पात्रता टीईटी बॅच, पाच हजाराची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव ला, ऑफर फक्त आजच्या दिवस आहे बरं का, उद्यापासून भेटणार नाही. त्यानंतर जम्बो तलाठी भरती ट्रिक्स बॅच, तलाठी भरतीमध्ये तर सगळेच विषय आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी सर्व. सात हजाराची बॅच आहे पण आज फक्त नऊशे नव्याण्णव ला भेटेल. मित्रांनो परत एवढी ऑफर भेटणार नाही, पटकन आत्ताच ऍडमिशन घ्या. प्ले स्टोअरला जा, yj academy app download करा, अशा पद्धतीचा लोगो दिसेल, ठीक आहे, ॲप ओपन केल्यावर भरपूर बॅच दिसणार, जी बॅच पाहिजे त्या बॅचला क्लिक करा. बॅचच्या खालीच बाय नाऊचं ऑप्शन येतं, बाय नाऊला क्लिक केलं की फोन पे गुगल पे दिसेल, तुमच्याकडे जे माध्यम असेल त्याला क्लिक करा, पे नाऊ करा, ताबडतोब ऍडमिशन होऊन जातं. जर तुमच्याकडे गुगल पे फोन पे नसेल तर मित्राच्या नंबरवरून गुगल पे न किंवा फोन पे न या नंबरला पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरवर पाठवा व्हॉट्सअपला, लगेच ऍडमिशन होऊन जातं. मित्रांनो, पंधरा हजार प्लस पदाची यावर्षी भरपूर मोठी जाहिरात आली आहे आणि मित्रांनो या पोलीस भरतीमध्ये स्मार्ट मेहनत करणारे विद्यार्थी लवकर सिलेक्ट होतात. सूत्र वापरायचं नाही, अशा ज्या टेक्निक्स आहे यूट्यूबला भेटणार नाही का. आणि मित्रांनो मी स्वतःच कधी या टेक्निक शिकवल्या नाही, मी प्रत्येक वेळीस नवीन नवीन अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. अशा पद्धतीने जर आपण गणित सोडवली तर लवकरच आपण मेरिटमध्ये असू, यामध्ये काही शंका नाही. मित्रांनो एक दोन हजार रुपये, दोन हजार रुपये म्हणजे दोनही हजार नाही, एका बॅचची फी तर नऊशे नव्याण्णवच आहे, दोन तीन महिन्याचं मोबाईलचं जे रिचार्ज आहे त्याच्यामध्ये बॅच भेटत आहे. हजार रुपये भरून जर वर्दी मिळत असेल, योग्य मार्गदर्शन भेटत असेल तर काय हरकत आहे. विचार तुम्ही करा मित्रांनो, हजार रुपयाकडे बघून वर्दीपासून दूर राहायचं की हजार रुपये भरून योग्य मार्गदर्शन घ्यायचं आणि मेरिटमध्ये यायचं. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडं मी या ठिकाणी वळतोय. प्रश्न बघा बेटा, पुढचा प्रश्न काय विचारला गेलाय. एक रेल्वे नव्वद किलोमीटर प्रति तास वेगानं एका खांबाला वीस सेकंदामध्ये ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी किती आहे हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. मित्रांनो टेक्निक आपली तीच आहे. मी तुम्हाला म्हटलं ना की एकाच टेक्निकनुसार सगळा टॉपिक त्या ठिकाणी तुम्हाला सोडवता येतो, फक्त त्या टेक्निकचा वापर कसा करायचा, कुठं करायचा ते समजलं पाहिजे. सर्वात अगोदर या ठिकाणी काय करणार, अठरा पाच आपली ट्रिक या ठिकाणी लिहून टाका. लिहिली, तुम्हाला किलोमीटर मधला वेग दिलाय म्हणजे मोठं प्रमाण दिलंय आणि मोठी संख्या अठरा आहे म्हणून अठराच्या खाली नव्वद. आता बघा बेटा, या अठराचे झाले नव्वद म्हणजे संख्या वाढत आहे पाच पटीनं. इकडची संख्या पाच पटीनं वाढली तर ही संख्या देखील पाच पटीनंच तुमची वाढल, म्हणून पाच गुणाकारात पाच, पाचा पाचा पंचवीस या ठिकाणी आपल्याला मीटर प्रति सेकंदातला वेग भेटलाय, म्हणजे छोटं प्रमाण भेटलंय. या ठिकाणी वीस सेकंद हे पण छोटंच प्रमाण आहे, म्हणून या ठिकाणी पंचवीस आपलं उत्तर आलं आणि इथं वीस सेकंद बाकी होते, यानं याला गुणायचंय. बघा आता वीस वरचा झिरो कॅन्सल करा, इथं लिहून टाका. आता पंचवीस गुणाकारात दोन तर पंचवीस दोन पन्नास होतं. आपल्या प्रश्नाचं उत्तर पाचशे मीटर, ऑप्शन क्रमांक डी मध्ये सॉल्व्ह करता येतं. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही सूत्रानुसार सॉल्व्ह करून बघा, तुमचं उत्तर तेवढंच येणार आहे. मित्रांनो परीक्षेमध्ये सूत्र आठवत नाही, जर एकदा कन्सेप्ट समजून घेतली, ट्रिक समजून घेतली तर तुम्ही पटपट प्रश्न सॉल्व्ह करू शकाल. पुढं एक रेल्वे एकशे आठ किलोमीटर प्रति तास वेगानं एका खांबाला दहा सेकंदामध्ये ओलांडती आहे, तर त्या ट्रेनची लांबी किती आहे हा क्वेश्चन विचारला गेलाय. टेक्निक तीच आहे आपली. काय करणार आहे, अठरा छेदात पाच म्हणजेच अठरा पाच तुम्ही इथं लिहून घ्या. घेतलं लिहून. आपल्याला किलोमीटरची व्हॅल्यू दिली आहे म्हणजे मोठं प्रमाण दिलंय, तर या दोघांपैकी मोठं प्रमाण हे आहे, म्हणून अठराच्या खाली इथं मी एकशे आठ लिहितोय. अठराच्या खाली काय लिहितोय, एकशे आठ, जे की गणितात दिलंय. बघा बेटा, या अठराचे झाले एकशे आठ म्हणजे संख्या वाढत आहे सहा पटीनं. अठरा सक अष्टोदरुशे, मग ही संख्या देखील सहा पटीनंच वाढती आहे. पाच गुणाकारात सहा, पाच सक तीस, इथं आपलं उत्तर आलं तीस, तर आलेलं उत्तर तीस लिहून घ्यायचं बेटा. गणितामध्ये फक्त सेकंद बाकी येतं, तर या सेकंदाचा ह्याच्यासोबत गुणाकार करायचा आहे दहा. आता बघा तीस गुणाकारात दहा तर तीस दहा तीनशे मीटर आपल्या क्वेश्चनचं या ठिकाणी आन्सर होतंय, ऑप्शन क्रमांक सी. कळलं? अशा पद्धतीनं आपण आपल्या बॅचमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम शिकवत असतो. यूट्यूबला तुम्हाला अशा टेक्निक भेटत नाही. पुढं सहाशे मीटर लांबीची रेल्वे बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगानं एका खांबाला किती वेळेमध्ये ओलांडेल हा क्वेश्चन विचारला गेलाय. मित्रांनो प्रश्न थोडा बदललाय. मी म्हटलं ना तुम्हाला की हळूहळू जसं जसं आपण पुढे जाऊ ना, जसे जसे टाईप वाढत जातील ना, तर गणिताची पातळी अवघड होत जाईल. पण मित्रांनो एक महत्वाचा मुद्दा, गणित किती बी अवघड होऊ द्या, आपल्या एकाच टेक्निकने उत्तर सॉल्व्ह करता येणार आहे. फक्त त्या टेक्निकचा वापर कसा करायचा आहे ते समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. मग आता हा क्वेश्चन इथे आपल्याला दिलेला गेलाय, बरोबर. मग आता हा क्वेश्चन जर आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे तर नेमकं करायचं काय, तर आपली टेक्निक बदलायची नाही. सर्वात अगोदर या ठिकाणी अठरा पाच मी इथं लिहून घेतलं, घेतलं लिहून. आता बघा मित्रांनो, इथं आपल्याला किलोमीटर मधला वेग दिलाय. किती दिलाय रे, बहात्तर किलोमीटरचा वेग दिलाय. किलोमीटर मोठं असतं म्हणून अठराच्या खाली बहात्तर. आता बघा बेटा, या अठरानं बहात्तर झालेत म्हणजे संख्या वाढती आहे चार पटीनं, अठरा चौक बहात्तर. मग ही संख्या देखील बेटा या ठिकाणी चार पटीनंच वाढणार आहे, म्हणून पाच गुणाकारात चार, पाच चौक वीस. या ठिकाणी उत्तर आपलं वीस आलं होतं ना. आता या ठिकाणी आपल्याला अंतर दिलंय, दुसरं काही दिलंय का रे? नाही, अंतर दिलंय बेटा. सहाशेला जर मी वीस न गुणलं तर बाराशे उत्तर येईल, आणि कुठं बाराशे दिसतंय का? नाही. म्हणजे इथं गुणाकार नाही करायचंय, हे जे अंतर दिलंय सहाशे ते इथं सहाशे लिहून घ्या. घेतलं लिहून, आणि इथं आपलं उत्तर वीस आलं होतं, याने याला भागून टाका. बघा आता सर्वात अगोदर वीसचा झिरो कॅन्सल, सहाशेचा झिरो कॅन्सल, या दोन न साठला भागायचंय, बे एक बे, बे त्रिक सहा, आणि समोरचा झिरो कॅन्सल करून इथं म्हणजे आपलं उत्तर येते बेटा तीस सेकंद, ऑप्शन क्रमांक वीस.
काय म्हटलं होतं मी तुम्हाला, गणित कसेही असू द्या, टाईप कितीही वेगळा असू द्या, आपल्या एकाच ट्रिकनुसार तुम्हाला सर्व सॉल्व्ह करून दाखवतोय, आहे ना मित्रांनो. स्मार्ट मेहनत करायला शिका, सूत्र परीक्षेत आठवत नाही. आणि हे क्वेश्चन्स मित्रांनो मी तुम्हाला ऑप्शनवरून देखील सॉल्व्ह करून दाखवू शकतो. त्याच्या टेक्निक मी डिटेलमध्ये शिकवणारच आहे. यूट्यूबला सर्व शिकवणं पॉसिबल नाही आहे, त्यासाठी मी बॅचमध्ये ते डिटेलमध्ये शिकवत असतो. ऑप्शनवरून देखील आपण उत्तरं काढू शकतो. पुढचं गणित, तीनशे मीटर लांबीची रेल्वे चौपन्न किलोमीटर प्रति तास वेगानं एका खांबाला किती वेळेत ओलांडेल, हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. राईट, टेक्निक आपली बदलायची नाही, टेक्निक तीच राहणार आहे. काय, अठरा पाच या ठिकाणी मी लिहून घेतोय बेटा. तुम्हाला दिलं काय गणितामध्ये, स्पीड दिलेलाच राहतो, किलोमीटर मधला स्पीड दिलाय म्हणजे मोठ्या प्रमाण दिलेलं आहे, किलोमीटर दिलंय, मोठी संख्या आहे, इथं मोठी संख्या चौपन्न. आता बघा रे, या अठराचे झाले चौपन्न म्हणजे संख्या वाढत आहे बेटा तीन पटीनं, आहे की नाही? अठरा त्रिक चौपन्न, मग ही संख्या देखील तुमची तीन पटीनंच वाढल, म्हणून पाच त्रिक पंधरा. या ठिकाणी आपलं उत्तर पंधरा आलं होतं. आपल्याला अंतर दिलंय बेटा तीनशे मीटरचं, ते तीनशे मीटरचं अंतर इथं लिहून घ्यायचंय आणि छेदामध्ये या पंधरानं तीनशेला भागायचंय. ठीक आहे, बघा आता उत्तर भेटतं आपल्याला पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस आणि समोरचा झिरो कॅन्सल करून इथं म्हणजे आपलं उत्तर वीस सेकंद ऑप्शन क्रमांक डी मध्ये भेटतंय. काय म्हणता, टेक्निक समजत आहे ना मित्रांनो? टेक्निक समजत आहे की नाही मला एक वेळा कमेंटमध्ये तुम्ही सांगा. समजत आहे येस ऑर नो, एकदा लगेच कमेंटमध्ये कमेंट टाका येस ऑर नो, पटकन टाकायची कमेंटमध्ये. समजत असेल तर येस टाका, समजत नसेल तर नो टाका, पटकन टाका. ठीक आहे, टाकली कमेंट. पुढचं गणित एक्झॅक्टली सेम असंच. त्याच्यानंतर मी अजून टेक्निक बदलतो बेटा, जे गणित आहे त्याच्यापेक्षा अजून मी अवघड घेतो. ठीक आहे, पहा, नऊशे मीटर लांबीची रेल्वे एकशे आठ किलोमीटर प्रति तास वेगानं एका खांबाला किती वेळेमध्ये ओलांडेल, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. ठीक आहे, मग आता हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे, कसा सॉल्व्ह करणार? पद्धत आपली तीच आहे. अठरा पाच तुम्ही अगोदर लिहून घ्या. झालं. आता तुम्हाला किलोमीटर मधला वेग दिलाय एकशे आठ, या अठराच्या खाली एकशे आठ. आता इथं बघा, या अठराचे झाले एकशे आठ म्हणजे संख्या वाढत आहे सहा पटीनं, अठरा सक अष्टोदरुशे, मग ही संख्या देखील तुमची सहा पटीनंच वाढती आहे, पाच सख तीस, तुमचं उत्तर इथं तीस आलं होतं, आलं होतं तीस. आता गणितामध्ये फक्त एकच गोष्ट बाकी आहे आणि ती आहे नऊशे मीटरचं अंतर. तर हे नऊशे मीटर इथं लिहून घ्यायचं बेटा.
आपलं उत्तर तीस आलं होतं, या तीसनं याला भागून टाकायचं. बघा आता सर्वात अगोदर तीसचा झिरो कॅन्सल, नऊशेचा झिरो कॅन्सल, या तीन न नऊशेला भागायचंय. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, समोरचा झिरो कॅन्सल करून इथं आपल्या प्रश्नाचं उत्तर तीस सेकंद, ऑप्शन क्रमांक सी मध्ये. सूत्रानुसार जरी तुम्ही सोडवलं असतं तरी तुमचं उत्तर हेच आलं असतं. ठीक आहे, आता थोडंसं अजून मी गणित चेंज करतोय. पहा प्रश्न बघा, टाईप क्रमांक पाच आहे. चारशे मीटर लांबीची रेल्वे शंभर मीटर लांबीच्या पुलाला नव्वद किलोमीटर प्रति तास वेगानं गेल्यास किती वेळेमध्ये ओलांडते, हा प्रश्न विचारला गेलाय. मित्रांनो या प्रश्नामध्ये तर भरपूर बदल केलाय. काय बदल केलाय? आतापर्यंत फक्त एकच अंतर दिलं असायचं, एकच लांबी दिली असायची, पण आता इथं दोन लांब्या दिल्यात, शंभर मीटर आणि सॉरी चारशे मीटर आणि शंभर मीटर. अशा वेळेस काय करायचं? आता तुम्हाला वाटत असेल की आता बदलावं लागते बा, आहे की नाही? आता आपली टीक चालत नाही हो सर, आता बदलावं लागते. पण तसं नाही रे, काही आवश्यकता नाही आहे. फक्त त्या ट्रिकचा वापर कसा करायचा हे तुम्हाला जर समजलं तर ट्रिक बदलायचं कामच नाही पडत. ठीक आहे, चला या ठिकाणी सॉल्व्ह करून दाखवतोय बेटा. आता हा जो क्वेश्चन आहे आपल्याला सॉल्व्ह कशा पद्धतीनं करायचा आहे याची देखील टेक्निक मी तुम्हाला इथं सांगतोय. सांगू बघा, सर्वात अगोदर आपलं तेच घराणं अठरास पाच लिहून टाका. लिहिलं, तुम्हाला दिलं काय रे, स्पीड किती दिलाय, नव्वद किलोमीटरचा स्पीड तुम्हाला नव्वद किलोमीटर दिलाय, किलोमीटर मोठं, मग या अठराच्या खाली नव्वदचा स्पीड. आता बघा बेटा, या अठराचे झाले रे नव्वद, अठराचे झाले रे नव्वद, म्हणजे संख्या वाढत आहे पाच पटीनं, अठरा पंचे नव्वद, मग ही संख्या देखील या ठिकाणी पाच पटीनंच वाढणार आहे. पाच गुणाकारात पाच, पाचा पाचा पंचवीस, झालं इथं उत्तर पंचवीस. आता करायचं काय बेटा माहितीये का, जर तुम्हाला गणितामध्ये दोन लांब्या दिल्या ना तर त्यांची बेरीज करा. चारशे आणि शंभर टोटल पाचशे मीटरचं अंतर झालं. इथं पाचशे मीटर लिहून घ्या. नंतर छेदात आपलं उत्तर पंचवीस आलं होतं, पंचवीस ने याला भागा. बघा आता पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन पन्नास आणि समोरचा झिरो कापून इथं आपलं उत्तर वीस सेकंद. कुठे आहे? ऑप्शन क्रमांक डी मध्ये झालं. म्हणजे काय बोललो होतो, गणित कुठल्याही टाईपचं असू द्या आपल्या एकाच घराण्यानं सॉल्व्ह करता येते, फक्त त्याचा वापर. मी काय म्हटलं, शस्त्र सर्वांकडेच आहे, फक्त त्याचा वापर काहीच लोक करू शकतात आणि ते त्या शस्त्राचा वापर कसं करायचा आहे हे मला तुम्हाला शिकवायचं आहे. आणि मित्रांनो त्याचा वापर, आपलं जे नॉलेज आहे त्याचा वापर कशा पद्धतीनं करायचा हे जर तुम्ही शिकले तर आपल्या अंगावरती वर्दी येईल, यामध्ये काही शंकाच नाही. आणि मित्रांनो मी जास्तीत जास्त टार्गेट घेऊन चाललोय की आपल्या बॅचमधील विद्यार्थ्याचं जास्तीत जास्त विद्यार्थ्याचं सिलेक्शन करणं.
मार्गदर्शन आपण करायचं थेट परीक्षेपर्यंत. चला पुढं, समोरचा क्वेश्चन तसाच आहे बेटा. बघा प्रश्न, चारशे मीटर लांबीची रेल्वे दोनशे मीटर लांबीच्या पुलाला बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगानं गेल्यास किती वेळेमध्ये ओलांडते, हा प्रश्न विचारला गेलाय. मग सेम क्वेश्चन आहे, करा सॉल्व. आपलं तेच अठरा पाच जशाला तसं झालं. दिलं काय, किलोमीटर मधलं दिलंय, बहात्तर किलोमीटर मधलं दिलंय, तर किलोमीटर मोठं आहे, अठराच्या खाली मोठी संख्या बहात्तर. आता बघा रे, या अठराचे झाले बहात्तर म्हणजे संख्या वाढते चार पटीनं. जर ही संख्या चार पटीनं वाढली तर ही संख्या देखील चार पटीनंच वाढते बेटा. म्हणून पाच गुणाकारा चार, पाच चोक वीस आपलं उत्तर आलं होतं, आलं होतं वीस. आता गणितामध्ये तुम्हाला दोन लांब्या आहेत, चारशे मीटर आणि दोनशे मीटर. करा दोघांची बेरीज, चारशे आणि दोनशे टोटल सहाशे मीटर. आणि छेदात हे वीस सेकंद होते, इथं वीस सेकंद, बरोबरचं चिन्ह. आता या वीस न झिरो कॅन्सल, सहाशेचा झिरो कॅन्सल, या दोन न साठला भागा, बे एक बे, बे त्रिक सहा, समोरचा झिरो कॅन्सल करून इथं उत्तर किती आलं रे, तीस सेकंद, थर्टी सेकंड्स. ऑप्शन क्रमांक सी मध्ये उत्तर आहे. कळलं? या प्रश्नाचं उत्तर आपण कसं सॉल्व्ह केलं हे सर्वांना समजलंच असेल. पुढचं गणित आहे बेटा, सहाशे मीटर लांबीची रेल्वे चारशे मीटर लांबीच्या पुलाला छत्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास किती वेळेमध्ये ओलांडते, हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. मग हा क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. मग नेमकं सॉल्व्ह करणार कसं, तेच आपली टेक्निक आहे. काय टेक्निक आहे आपली या ठिकाणची, अठरा पाच, ठीक आहे. किलोमीटर मधला वेग छत्तीसचा आहे, अठराच्या खाली छत्तीस. आता बघा रे, या अठराचे झाले छत्तीस म्हणजे संख्या वाढत आहे दोन पटीनं, तर ही देखील संख्या दोन पटीनंच वाढत. पाच दोने दहा, आपलं उत्तर दहा आलं बेटा, इथं दहा लिहून घेतलं. गणितामध्ये दोन लांब्या आहेत, सहाशे मीटर आणि चारशे मीटर, दोन्ही लांब्याची बेरीज सहाशे आणि चारशे एक हजार, इथं एक हजार लिहितोय. उत्तर दहा होतं, छेदामध्ये दहा करायचंय या ठिकाणी, बरोबरचं चिन्ह. एक हा झिरो कॅन्सल, एक हा झिरो कॅन्सल, उरलं फक्त शंभर. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे बेटा शंभर सेकंद, ऑप्शन क्रमांक डी मध्ये. मित्र हो, याच्या व्यतिरिक्त हे तर मी फक्त पाचच टाईपचे गणित घेतले मित्रांनो, जवळपास वीस ते पंचवीस टाईपचे अवघडातले अवघड गणित अजून याच्या पुढं आहेत. मग याच्यापेक्षा अवघड लेवलचे गणित नेमके सोडवायचे कसे आणि ते पण सूत्र न वापरता, तर त्याच्यासाठी तर मी याच्यापेक्षा चांगली टेक्निक, याच्यापेक्षा सोपी टेक्निक तयार केली आहे. ते जर तुम्हाला शिकायचं असेल, योग्य प्रकारचं मार्गदर्शन हवं असेल ना मित्रांनो, तर तुम्ही आपली पोलीस भरती कॉम्बो बॅच जॉईन करा. त्यामध्ये डिटेलमध्ये शिकवतोय. यूट्यूबला कितीही घेतलं, कितीही फ्रीमध्ये शिकवलं तर फ्रीवाल्या गोष्टीची व्हॅल्यू नसते.
त्यासाठी यूट्यूबवर पूर्ण फ्रीमध्ये मी कधीच देत नाही, कारण फ्रीची व्हॅल्यूच नाही आहे तर द्यायचं काय. ज्या लोकांनी दोन पैसे खर्च करून आपल्याकडे आलेत त्या लोकांना त्या नॉलेजची व्हॅल्यू राहते. त्यासाठी याच्यानंतरचे जे गणित आहेत जे की अवघड लेवलचे आहेत त्याला याच्यापेक्षा सोप्या टेक्निकने कसं शिकवायचं याच्या टेक्निक्स मी तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवणार आहे. मित्रांनो, पोलीस भरती कॉम्बो बॅचची फी पाच हजार आहे, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्याचं या ठिकाणी योग्य प्रकारे मार्गदर्शन करता यावं, त्यांना ही बॅच जॉईन करता यावी म्हणून या बॅचची फी मी आजच्या दिवस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला केली आहे. या संधीचं सोनं घ्या मित्रांनो, संधीचं सोनं करा. असे जे टेक्निक्स आहेत तुम्हाला यूट्यूबला भेटत नाही. मी म्हटलं ना फ्रीची व्हॅल्यू नसते. बॅचमध्ये या डिटेलमध्ये शिका. आजपासून नवीन बॅच सुरू होत आहे, सुरुवातीपासून शिका. त्यानंतर आहे पोलीस भरती P Y Q. P Y Q आणि कॉम्बो दोन बॅच घेतल्या, दोन हजार रुपये खर्च केला की आपल्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन भेटेल, यामध्ये काही वावगच नाहीये. तुम्ही आता जशा टेक्निक बघितल्या याच्यापेक्षा काहीतरी बॅचमध्ये जास्त राहीलच की नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. यूट्यूबवर फक्त दोन चार प्रकारचे गणित आपण घेतोय, पण बाकीचे जे राहिलेत मेन मेन गणित ते बॅचमध्ये बघायला मिळतात. त्याचबरोबर तुम्ही टी ई टीची तयारी करताय, पाच हजाराची बॅच आहे फक्त आजच्या दिवस नऊशे नव्याण्णवला. जम्बो तलाठी भरती जी की सात हजाराची आहे, यामध्ये सर्वच विषय आहे, फक्त नऊशे नव्याण्णवला ही बॅच तुम्हाला भेटती आहे. मित्रांनो, आत्ताच प्ले स्टोअरला जा, Y J academy app download करा, अशा पद्धतीचा लोगो दिसतोय. परत एवढी मोठी ऑफर भेटणार नाही, या संधीचं तुम्ही नक्की सोनं करा आणि मित्रांनो ॲडमिशन घ्या. परत कधीच नऊशे नव्याण्णव रुपयाला ही बॅच भेटणार नाही. आणि तुम्ही आता जशा ट्रिक्स बघितल्या या अशा ट्रिक्स तुम्हाला यूट्यूबला तर भेटणारच नाहीत. ठीक आहे, या ठिकाणी मी थांबतोय. I hope की तुम्हाला आजच्या ट्रिक्स आणि टेक्निक्स आवडल्या असतील. याच्या समोरच्या अवघड लेवलचे गणित आपण बॅचमध्ये सोबत शिकूया. या सर्वांनी बॅचमध्ये धन्यवाद.